मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, बजेट 2024मध्ये टॅक्स स्लॅब जैसे थे, मात्र त्या नोकरदारांना 7 लाखापर्यंत इन्कम टॅक्स नाही, अर्थमंत्र्यांची घोषणा. सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधीच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये नोकरदाराला मोठी भेट दिली आहे. नव्या कर प्रणालीनुसार आयकर भरणाऱ्यांना 7 लाखापर्यंत कोणताही आयकर देण्याची गरज नसल्याची तरतूद यापुढेही कायम राहणार असल्याची महत्त्वाची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. या करदात्यांसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. या व्यतिरिक्त कर रचनेमध्ये म्हणजेच टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. निवडणुकीआधी करदात्यांना मोठा दिलासा दिला जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र नवीन कर प्रणालीनुसार कर भरणाऱ्यांना यापूर्वीच देण्यात आलेल्या 7 लाखापर्यंत करमुक्तीचा निर्णय वगळता इतर करदात्यांना कोणताही नवीन दिलासा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेला नाही. 2023-24च्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या रचनेनुसार आयकर आकारला जाणार आहे. टॅक्स स्लॅबनुसार कर प्रणाली पुढीलप्रमाणे पहा मित्रांनो. इन्कम आणि टॅक्स 0 ते 3 लाखापर्यंत 0% टॅक्स, 3 ते 6 लाख रुपयेपर्यंत 5% टॅक्स, 6 ते 9 लाख 10%, 9 ते 12 लाख 15%, 12 ते 15 लाख 20%, 15 लाखापेक्षा जास्त 30% टॅक्स. HUF अंतर्गत जुन्या कर प्रणालीनुसार पुढीलप्रमाणे टॅक्स स्लॅब आहेत. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर कर भरावा लागत नाही. 2.5 लाख ते 5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर 5% आयकर भरावा लागतो. 5 लाख ते 7 लाख 7.5 लाख हजारपर्यंत उत्पन्न असेल तर 5 लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर 10% आयकर प्लस 12,500 रुपये भरावे लागतात. 7,50,000 ते 10 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असेल तर 7.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर 15% आयकर प्लस 37,500 रुपये भरावे लागतात. मात्र नव्या कर प्रणालीनुसार आयकर भरणाऱ्यांना 7 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त असणार आहे. 10 ते 12,50,000 पर्यंत उत्पन्न असेल तर 10 लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर 20% आयकर प्लस 75,000 रुपये भरावे लागतात. हे फक्त जुन्या पद्धतीने कर भरणाऱ्यांना लागू असेल. 12,50,000पासून 15 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 12.5 लाखावर 25% आयकर प्लस 1,25,000 रुपये भरावे लागतात. हे फक्त जुन्या पद्धतीने कर भरणाऱ्यांना लागू असेल. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.